वीर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. नीरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. वाठारवीर पुलाखाली. वाठारवीर पूल पाण्याखाली. गेल्या चार दिवसांपासून पाऊस पुन्हा सक्रिय झाल्याने धरण क्षेत्रातील पावसाचा जोर वाढत असून वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेनुसार वीर धरण शंभर टक्के भरले असल्याने व पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढत असल्याने वीर धरणाच्या सांडव्याद्वारे त्रेचाळीस हजार शहाऐंशी क्युसेक इतका विसर्ग करण्यात येत असून तो वाढण्याची शक्यता आहे. नीरा नदी काठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे. तसेच पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल होऊन विसर्ग वाढण्याची शक्यता आहे. नीरा नदी पात्रात पाण्याची पातळी वाढणार असल्याने नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीपात्रात पंप अथवा तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ त्यांना हलवण्यात यावे अशा सूचना सखल भागातील संबंधित नागरिकांना देण्यात आल्या आहेत. तरी सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी असे आवाहन करण्यात आले. तसेच पाण्याचा विसर्ग वाढल्याने नीरा नदीच्या जुन्या पुलावर व वाठारवीर मार्गाला जोडणाऱ्या पुलावरून पाणी जाणार असल्याने या पुलावरून कोणीही जाऊ नये असा इशारा कार्यकारी अभियंता नीरा उजवा कालवा यांनी दिला आहे.